राळेगाव तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेला सुरुवात. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अधिकारी कार्यालय व तालुका क्रीडा समिती राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने राळेगाव तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचं नुकतेच काही दिवसाआधी वेळापत्रक जाहीर झाले असून बावीस जुलै ते नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला बुद्धिबळ ही स्पर्धा आयोजित करून उद्घाटन या स्पर्धेचे करण्यात आले. या स्पर्धेला उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून न्यू इंग्लिश हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक श्री विजय कचरे सर यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना खेळाडूंना खेळातून होणाऱ्या शासकीय नोकरीत पाच टक्के राखीव जागा असून त्यांनी त्यांचा लाभ घ्यावा, तसेच दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना स्टेट बोर्डात शालेय स्तरानुसार गुण कसे मिळतात त्याबद्दल खेळाडू विद्यार्थ्यांना माहिती दिली. सदर स्पर्धेत भरपूर शाळेनं सहभाग घेतला असून जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, तालुका क्रीडा अधिकारी चैताली राऊत यांनी स्पर्धेकरता शुभेच्छा दिल्या असून उद्घाटनीय स्पर्धेत क्रीडा शिक्षक किशोर उईके, प्रवीण कारेकर, गवळी sir, Jitendra Yadav, Rakesh Duhan sir, Dharmendra Dhote sir, Thul sir व शाळेतील क्रीडा शिक्षक उपस्थित होते. तालुका क्रीडा संयोजक प्रफुल्ल खडसे यांनी कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन केले. DSP news live Yavatmal प्रतिनिधी सागर सरोदे.
महाराष्ट्र राज्य पुणे, यवतमाळ जिल्हा क्रीडा परिषद यवतमाळ आणि राजीव गांधी क्रीडा संकुल राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आजपासून शालेय under fourteen seventy nine nineteen boys and girl हे शालेय सामने, हा प्रोग्राम महाराष्ट्र शासनाचा एकूण एकोणसत्तर दिवसाचा आहे आणि एकोणसत्तर दिवसात गेल्या दहा वर्षापासून हा पहिल्यांदा एवढा कमी वेळातला प्रोग्राम गवळी सर आलेला आहे. याचा मागचं कारण एकच की सप्टेंबर आणि ऑक्टोबरपासून निवडणुका सुरू होणार आहे, म्हणून त्याच्या आधी हा एकोणसत्तर दिवसाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर चालणार आहे. विद्यार्थ्यांनो, आज बुद्धिबळ या खेळाला सुरुवात होऊन आमचे मित्र प्रफुलजी खडसे यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि आपल्या तालुक्यातील एकूण बेचाळीस शाळा आणि सात ज्युनियर कॉलेज या संपूर्ण दहाही क्रीडा स्पर्धकांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे. मान्यवर.